माझ्या दूध संस्थेच्या माध्यमातून अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अनेक प्रकरणं केली. त्या प्रकरणामध्ये हप्ते वेळेवर भागवले म्हणून व्याज परतावा एकोणतीस एकोणतीस हजार रुपये लोकांना मिळालेला आहे. हे यश आहे. आणि काय पाहिजे हो? ह्यावर बोला ना. आज बँकेमध्ये ठेवी वाढल्या, कर्ज वाटप वाढलंय. बरं, कर्ज घ्यायला अनेक लोक आहेत हो, पण ते कर्ज परतफेड करणाऱ्याची गॅरंटी जी आहे ती चेअरमन साहेबांना सगळ्या भागातली माहिती आहे. आणि त्यामुळं आज बँक एन पी ए मध्ये नाही, हे महत्वाचं आहे. अनेक बँका बघता, प्रत्येक बँक आज बघितली तर एन पी ए मध्ये आहे, पण आमची यशवंत बँक एन पी ए मध्ये नाही. म्हणून मी सांगितलं की या ठिकाणी आमची केडीसी बँक असेल, महाराष्ट्र बँक असेल, ह्यांच्याकडे एटीएम सेवा नाही. केडीसीकडे कुठे एटीएम सेवा आहे? नेट बँकिंग नाही, एवढ्या मोठी बँक. आणि ही मात्र एटीएम सेवा आहे, नेट बँकिंग आहे, सगळ्या आधुनिक सुविधा देण्याचा प्रयत्न चेअरमन साहेबांनी केलाय. अहो, आठ वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत बँकेत अनेक अडचणी समजावून घेऊन ते प्रकरण कसं करता येईल हे सामान्यातल्या सामान्याला सुद्धा कर्ज देण्याचा प्रयत्न केलाय. आणि त्यामुळे मला सांगायला अभिमान वाटतोय साहेब, तुम्ही जी जी प्रकरणं अण्णासाहेब पाटील महामंडळाची केलेली आहेत, त्या त्या ती जी मुलं आहेत गावागावातली ते आमच्यापेक्षा तीस प्रचारात जास्त आहे. आणि त्यामुळं आज तुम्हाला एकाकी पाडायचा पुढारी लोक प्रयत्न करतायत, पण तुमच्या पाठीशी आम्ही आहे ना. ही निवडणूक आम्हीच हातात घेतलेली आहे. पुढारी एका बाजूला आहेत आणि सभासद एका बाजूला आहेत. होऊन जाऊन दे. पंचवीस तारखेला तुम्हाला हे निश्चित चित्र दिसेल. पंचवीस तारखेला तुम्हाला हे चित्र निश्चित दिसणार आहे. ह्यात काय तीळ मात्र खोटं नाही, लक्षात ठेवा. अहो काय आरोप, बुद्धिजीवी लोक आरोप काय करतात माहितीये का? घरापासून बँकेपर्यंत याला सतरा लाखाचं डिझेल लागलं, सदुसष्ट लाखाचं डिझेल लागलं. खरं वाटण्यासारखं आहे का सांगा? पाच वर्षामध्ये बँकेची गाडी वसुलीसाठी फिरली भागातनं, पाच तालुक्यात फिरती गाडी. दुसरी गोष्ट, या ठिकाणी पैसे पुरवठा करण्यासाठी शाखावाईज गाडी फिरती, हे सांगितलं नाही. नुसतं सदुसष्ट लाखाचं डिझेल लागलं एवढंच एका बाजूला सांगितलं आणि दुसरी गोष्ट लपवून ठेवायचा प्रयत्न केला. नोकर भरतीचा बाबू केला, नोकर भरती केली, नोकर हे केली का नाही? हे बी त्यात आहेत हो, हे बी त्यात आहेत. खाल्लंय बिले हो म्हणून आणि बाहेर आल्यात नाही म्हणतात जेवण बरोबर झालं.
ही कुठली पद्धत? ही चुकीची पद्धत आहे मित्र हो. त्यामुळं बँकेचा कारभार जो आहे तो आज जिल्ह्यामध्ये कोऑपरेटिव्ह क्षेत्रामध्ये उत्कृष्टपणानं काम करणारी यशवंत बँक म्हणून तिचा नाव लौकिक आहे.